राज्यातल्या उद्योगांवरून पुन्हा एकदा शिंदे आणि ठाकरे गटात जुंपल्याचं दिसलंय. उदय सामंत उद्योग नव्हे निरुद्योग मंत्री असल्याचा घणाघात ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांनी केला. ते मंत्री झाल्यापासून गुजरातला उद्योग जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. तर सामंतांनी देखील त्यांच्यावर आता पलटवार केलाय.
उदय सामंतांचा उल्लेख सध्या निरुद्योगी मंत्री म्हणूनच मला करावा लागेल, कारण उद्योगमंत्री पदाचा कारभार घेतल्यानंतर उदय सामंतांनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातले उद्योग गुजरातकडे पाठवण्याच्या पलीकडे त्यांनी काही केलेलं नाही. केवळ आणि केवळ हुजरेगिरी हुजरेगिरी करायची, लाचारी करायची, या पलीकडे उदय सामंत काही करू शकत नाही. वेंगुर्ल्याचा सबमरीन प्रकल्प गुजरातला घालवल्याचं पाप तुम्ही जर आदित्यजी ठाकरेंवर फोडत असाल तर यांच्यासारखा निर्बुद्ध मंत्री यापूर्वी ह्या राज्याला मिळाला नाही असं मला म्हणावं लागेल.
माझं उद्योग खातं एवढं प्रकाश झोतामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये कुठेही खूट जरी झालं तर ते उद्योग खात्यामुळे होतंय. हे जे विरोधक सांगतात त्याच्यामुळे आमचं विभाग जो आहे, आमचं खातं जे आहे हे चांगल्या पद्धतीनं चाललंय असं मला वाटतं. ज्यांना माझ्या मतदारसंघातनं मी सत्तर हजाराचं मताधिक्य दिलं ते जर माझ्यावर टीका करत असेल त्यांच्यावर काय बोलावं, सोडून द्यायचे विषय.